नाशिकमधील उत्तर महाराष्ट्र उपपीठ रामशेज या ठिकाणावरून दिनांक 29 सप्टेंबर रोजी सायंकाळी वसुंधरा पायी दिंडीचे प्रस्थान रत्नागिरीमधील श्री क्षेत्र नाणीजधामकडे पायी चालत सुरू झाली आहे. जगद्गुरू रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजी यांची प्रेरणा घेऊन या पायी दिंडी सोहळ्यामध्ये हजारो भाविक सहभागी झाले. महाराष्ट्रातून आणि इतर राज्यातून देखील अशाच प्रकारच्या दिंड्या रामानंदाचार्य दक्षिणपीठ नाणीजधामकडे प्रस्थान करणार आहे. जगद्गुरू रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजी यांचा 21 ऑक्टोबर 2025 रोजी 59वा वाढदिवस येत आहे. या दिवशी ही दिंडी नाणीजधाम येथे पोहोचणार असून दिंडीच्या माध्यमातून ग्लोबल वॉर्मिंग या विषयावर प्रकाश टाकला जाते. निसर्गाचे संरक्षण आणि जतन कसे करावे, आपल्या परिसरामध्ये स्वच्छता कशी ठेवावी याबद्दलची जागरूकता करत सर्व भाविक निसर्ग संरक्षणाचे फलक हातात घेऊन संदेश देत आहे. या दिंडीमध्ये सर्व वयोगटातील भाविक सहभागी झाले आहेत. भाविकांना कुठलाही शारीरिक त्रास झाला तर प्रथम उपचारासाठी अँब्युलन्सची व्यवस्था दिंडीच्या व्यवस्थापनाने केली आहे. तसेच या दिंडीमध्ये शासनाने राबवलेल्या एक पेड माँ के नाम या योजनेअंतर्गत वृक्षारोपण केले जात आहे. आज आपण बघतच आहोत, अवेळी पाऊस पडणे, पूरस्थिती निर्माण होणे याला कारणीभूत आपण आहोत. म्हणून वृक्षारोपण करून निसर्गाची जीवनसृष्टीचे संरक्षण करण्याचा प्रयत्न या दिंडीतील भाविक करीत आहे.
तुम्ही पायी दिंडी सोहळा आयोजित केलेला आहे, हा सोहळा कशासाठी केलेला आहे?
आज ही आमची जी पायी दिंडी आहे ही वसुंधरा पायी दिंडी आहे आणि ही वसुंधरा पायी दिंडी उत्तर महाराष्ट्र उपपीठ रामशेज येथून श्री क्षेत्र नाणीजधाम येथे निघाली आहे. जगद्गुरू रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजी यांच्या वाढदिवसानिमित्त तिथे नाणीजधाम येथे उत्सव असतो. या उत्सवानिमित्त ही सर्व यात्रिकी चालली आहे.
ही दिंडी त्या ठिकाणी किती दिवसापर्यंत पोहोचेल?
21 ऑक्टोबरपर्यंत ती दिंडी तिथे पोहोचणार आहे. हे सर्व दिंडी नियोजन समिती नियोजन करत असते. या दिंडीमधून आम्ही पर्यावरण जनजागृतीचा एक संदेश देत आहोत.
या दिंडीमध्ये साधारणपणे किती भक्त सहभागी झालेले आहेत?
या दिंडीमध्ये एक साधारणतः 500+ भक्तगण सामील झालेले आहेत. दिंडीचं नियोजन हे नियोजन समितीमार्फत केले जातं.
आता या सर्व भक्तांची जी व्यवस्था आहे जेवणाची, राहण्याची, झोपण्याची कशा प्रकारे केलेली आहे?
ही सर्व नियोजन समितीचं पद्धतीने नियोजित ठिकाणी असते. या माध्यमातून आम्ही जे फलक लावलेले आहे पर्यावरण जनजागृतीचे, त्यामधून तसेच आमच्या दिंडीमध्ये एक स्वच्छता पथक आहेत, त्यातून आम्ही स्वच्छता करत करत जनतेला एक संदेश देत आहेत जनजागृतीचा. हे सर्वांसाठी फायदे एकच का जे निसर्गाला हानिकारक करणाऱ्या वस्तू ज्या आहेत त्याचा एक कमीत कमी वापर करणे हाच एक संदेश असेल.
नाशिक वार्ता न्यूजसाठी प्रतिनिधी दादासाहेब उबाळे, नाशिक.